आज गेले जवळजवळ चार दिवस झाले या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा हवा या मागणीसाठी आम्ही बसलेलो आहोत. आमची जी मागणी आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा. परंतु गेले चार दिवस झाला अजून प्रशासनाचा आम्हाला कसलाही रिस्पॉन्स नाही. चार दिवस झाले बार्शीचे मुख्याधिकारी बैठकीचं मिटिंगचं कारण सांगून या ठिकाणी वारंवार भेटण्याचं टाळत आहेत. त्या ठिकाणी समाजाची तुम्ही भूमिका पाहता चाल, आज या ठिकाणी हलगीनाद आंदोलन आहे. उद्याच्याला महिलांचा या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला सुद्धा आमरण उपोषणाला बसणार आहेत. विविध कार्यकर्ते या उपोषणाला असेल, आंदोलनाला असेल पाठिंबा देत आहेत. आता हे आंदोलन जे आहे ते समाजाचं आंदोलन झालेलं आहे. त्यामुळे मुख्याधिकाऱ्यांनी त्यांची उदासीन भूमिका बाजूला सारून लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी पुतळा बसवण्यात यावा अशी समाजाची मागणी आहे.
कोण म्हणते देत नाही? अरे हम अरे जय भीम! भैया के भैया के.